Ichalkaranji महानगरपालिकेच्या नगरसेवक पदासाठी कार्यकर्त्यांची भाजपच्या कार्यालयात वरिष्ठ नेत्यांनी उमेदवाराच्या मुलाखती घेण्यास सुरुवात केली असून यामध्ये भाजपचे उमेदवार मोठ्या प्रमाणात उपस्थित असल्याचे दिसून आले. येत्या निवडणुकीत आपल्या मतदारसंघात उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक असलेले उमेदवार आणि पदाधिकारी यांची यादी तयार करण्यात आली आहे. लवकरच यादी जाहीर करण्यात येईल अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक 2026 प्रक्रिया पुढीलप्रमाणे असेल. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक 2026 उमेदवार खर्चाची मर्यादा 9 लाख रुपये. अर्ज भरणे सुरुवात 23 ते 30 डिसेंबर 2025. अर्ज छाननी 31 डिसेंबर 2025. अर्ज माघार घेणे 2 जानेवारी 2026. अंतिम यादी 3 जानेवारी 2026. मतदान 15 जानेवारी 2026. मतमोजणी 16 जानेवारी 2026. प्रतिनिधी संदीप सुर्वे.